KhanapurAtpadi विधानसभा मतदारसंघातील किंगमेकर म्हणून ओळखले जाणारे अमोल बाबर यांनी आता विटा नगरपालिका निवडणुकीच्या रिंगणात शड्डू ठोकला आहे. प्रभाग क्रमांक नऊ मधून उमेदवारी जाहीर करतानाची काही पोस्ट बाबर समर्थकांमधून प्रचंड व्हायरल होत आहे. अमोल बाबर हे स्थानिक राजकारणातील प्रभावशाली आणि रणनीतिकार नेते म्हणून ओळखले जातात. त्यांनी आमदार सुहास बाबर यांना निवडून आणण्यात मोलाचा वाटा उचलला. त्यांच्या संघटन शक्तीमुळे आणि लोकसंपर्कामुळेच खानापूर आटपाडी मतदारसंघात बाबर गटाने आपली मजबूत पकड कायम ठेवली आहे. याआधीही अमोल बाबर यांनी नगरसेवक म्हणून कार्य करताना विविध विकास कामांमध्ये पुढाकार घेतला होता. आता पुन्हा एकदा ते जनतेच्या सेवेसाठी रिंगणात उतरणार असल्याने प्रभाग क्रमांक नऊ मध्ये निवडणुकीची रंगत वाढली आहे. स्थानिक नागरिकांच्या अपेक्षा, विकासाचे आश्वासन आणि बाबर यांचा अनुभव यांचा मिलाफ या निवडणुकीत निर्णायक ठरण्याची शक्यता राजकीय वर्तुळात व्यक्त केली जात आहे. प्रभाग क्रमांक नऊ मधून अमोल बाबर यांची उमेदवारी याबद्दल तुम्हाला काय वाटतंय ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अग्रणी न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.